नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये आपल्याला चांगली वाढ होताना पाहायला मिळत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये वाढ झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आले दोन हजार एकशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आले एकशे वीस क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, आवक आलेले एकशे तीस क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.